तर हॅलो गाईज, तुम्ही मला तर ओळखतच असाल. माझं नाव आहे युवराज आणि मी जव्हारकर. मी आज आलेलो आहे आमच्या शेतावरती फिरायला. हे बघू शकता आहे आमचे शेती आणि आंबे. आंब्याला खूप मोहरसुद्धा आलेला आहे. तर बघू शकता आज आम्ही शेतावरती जाणार आहेत. आमचं शेती आणि शेतावरचं राहणीमान हे सर्व तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर माझ्या व्हिडिओला जोडून राहा.
पावसाळी पाणी जास्त झाल्यामुळे इथे आम्ही बांध बांधलेला होता पावसाळी. ही आमची विहीर खोदलेली. हा सिमेंट आणि दगडाने बांध बांधलेला होता इथे आम्ही. हा तर तो पावसाळी सिमेंटचं बांधकामसुद्धा आहे बघा हे. तर पावसाळी पाणी जास्त झाल्यामुळे हो हा नदीला पाणी जास्त येतो आणि इथे त्या पाण्यामुळे बांध तुटलेला आहे इथे ते बांधलेले ते. आणि याच्यात पूर्ण माती वगैरे गेलेली आहे, दगड ते आता साफ करून ह्या वर्षी विहीरसुद्धा आम्हाला मंजूर झालेली आहे. ती विहीर हे साफ करून आणि विहीर इथे खोदावी लागेल, बांधावी लागेल डबर मातीने, सिमेंटने. पाणी जास्त असल्यामुळे ह्या नदीला, ही बघू शकता ही नदी, इकडे खूप पाऊस येतो बघा, पाण्याने वाहून आणलेले ही झाडं आणि हे बांधसुद्धा बांधलेले होते सिमेंट दगडाचे, ते तोडून आणि ही विहीर आमची बांधलेली आहे.
तर पावसामुळे खूप नुकसानसुद्धा झालेले आहे आमची.
ती विहीरसुद्धा तुटलेली आहे. बांध बघू शकता, हा सिमेंट दगडाने बांधलेला आहे, हा बांध तुटलेला आहे. तर ह्या वर्षी आता विहीरसुद्धा आम्हाला मंजूर झालेला आहे. ती विहीर दगडाने बांधणार आहेत सिमेंट. ती ही इकडे JCB आणून लावा लागेल आणि हे सगळं माती काढून ह्याचाच उपयोग आम्ही शेतीला करत होतो. ती विहीर ते आता खूप माती गेल्यामुळे विहीर नाहीशी झालेली दिसते. हा आणि हा पाईप इंजन आहे आमचं तिकडे वरती हँडलवाला डिझेलचा पंप ह्याच्यामध्ये लावलेला. आता बघू ह्या वर्षी विहीरसुद्धा बांधू आणि ते सोलरचं कनेक्शन ह्याच्यामध्ये टाकायचं विहिरीमध्ये आणि ते पाणी खेचेल तिकडे. आमच्या शेतीला भाजीपालासुद्धा लावलेला होता आम्ही. तर ही विहिरीची आमची अवस्था झालेली आहे. ह्या वर्षी बांधणार आहे ती नवीन विहीर मंजूर झालेली आहे. बघू जेवढा लवकर होईल तेवढा प्रयत्न करू. आणि इथे बांधसुद्धा बांधावा लागेल, कारण ह्या पावसामुळे परत नवीन विहीर बांधली तर त्याचं नुकसान आहे आमचं. ही विहीर आणि हे सोलर ते तिकडे बसवलं तर सोलर.
तुम्ही बघू शकता, ही आमची शेती. इकडे ही सर्व दिसते ती आमची शेती. आणि शेतावरचं आमचं झोपडं तुम्हाला दाखवतो. झोपडं छोटंसं. पावसाळी नदीला पाणी जास्त जास्त असल्यामुळे आम्ही घरी जात नाही, इकडेच राहतो. बैल वगैरे, गाय बैल त्यांना पाण्यामधून तिकडे बाहेर जाता येत नाही जास्त पाणी असल्यामुळे, म्हणून आम्ही इकडे छोटंसं पाणी. हे आमची शेती.
नशिबाच भोग पुन्हा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या,
ही बघू शकता, ही आमची शेती.
थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या,
आणि तिकडे दिसतो तो मिनी माथेरान डोंगर, उंचावरती आहे मिनी माथेरान.
झालो बरबाद बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना.
हे शेत.
अडला घास असा का वनवास.
मी पावसाळी त्याच्यामध्ये बैल, गाय आणि पावसाळी इकडेच राहतो, झोपतो सुद्धा त्याच्यामध्ये. छोटंसं झोपडं आम्ही बांधलेलं आहे पावसामध्ये राहायला. जोपर्यंत इकडे आम्ही शेती लावतो तोपर्यंत इकडेच राहतो. भात वगैरे लावतो, भात, नाचणी, तूर, उडीद. हे आमचं छोटंसं झोपडं हे. आणि तुम्हाला दाखवतो समोरून कसं आहे ते. हे आहे आमचं छोटंसं झोपडं, पावसाळी ह्याच्यामध्ये राहतो आम्ही. प्लॅस्टिक टाकलेलं आहे, 2-4 पत्रे लावलेले आहेत. ही अशी आमची पावसाळी इकडे आम्ही राहतो आणि इथे आग पेटवतो, इथे जेवण वगैरे बनवतो आम्ही. छोटंसं झोपडं पावसाळी राहण्यासाठी. आणि हे खूप पूर्वीपासून आलेले हे पूर्वजांचे, हे म्हणजे सिके आम्ही बोलतो. पावसाळी जेवण वगैरे बनवले की आम्ही उचलून, हे बघा ह्याला बांधलेलं आहे, ह्याच्यावरती जेवण वगैरे ठेवतो. पातेलं असतं ते याच्यामध्ये उचलून ठेवायचं आणि ह्याच्यावरती मग बैल वगैरे खाणार नाही, ते वरती राहतं. ह्याच्यावरती ही जुनी पद्धत आहे, खूप जुनी. हे बघा कसं आहे.
सेम ह्याच्यावरती पातेलं ठेवायचं, दोन बनवतो इकडे. डाळ भात काय असेल त्याच्यावरती ठेवायचं, उचलून खाल्लं की वरती उचलून ठेवायचं. मग कसली जनावरांची काय बैल यांची भीती नसते. हे आमचं छोटंसं झोपडं शेतावरचं. ही शेती सर्व ही आमचीच आहे दिसते ती. आणि हे आहे पेंढा बैलांना पावसाळी खायला. पावसाळी जोपर्यंत पाऊस पडतो, गवत मोठं होत नाही घास, तोपर्यंत हे बैलांना 1-2 महिने खायला देतो आम्ही. घरी बसल्या बैलांसाठी ठेवायला लागतं. हे गाय बैल आहेत आमच्याकडे, शेती करतो म्हणून हे. आणि ते कसं आता उन्हाळी सर्व बैल खाली फिरतात, म्हणून ते आम्ही बघा कसे झाडाच्या सहाय्याने उंचावरती ठेवलं, असं ठेवायला लागतं. आणि जर खाली असतं तर सर्व बैल खाऊन टाकले असते, मग त्यांना पावसाळी काहीच नसलं, काहीच खायला भेटलं नसतं, म्हणून आम्ही झाडावरती उंच करून ठेवलेलं आहे.
असं आमच्या गावाकडच्या शेतकऱ्यांचं जीवन असतं.
हे आमचे
काय काय करावं लागतं, खूप काही शेतीसाठी करावं लागतं आम्हाला.
शेती, हिरवगार रान. गाईस खूप ताण सुद्धा लागलेला आहे. आता आम्ही चाललो पाणी प्यायला. आम्ही घरी येऊन आले ते काय बॉटलमध्ये पाणी आणलं नाही. आता आम्ही नदीचंच पाणी पितो, विहिरामधलं विहिरा उकरून ते कसं पितो तुम्हाला दाखवतो. आम्ही हे पूर्वीपासून पित आलेलो आहेत आणि असंच आमचे गावी सर्व पाणी नसलं की नदीचं पाणी असेच पितात. ते तुम्हाला आता दाखवतो थोड्या वेळात. मला पण ताण लागलेले, खूप घामसुद्धा निघालेला आहे. शेतामध्ये येऊन बघू, आता तुम्हाला दाखवतो. पाणी प्यायला चाललो मी. ही नदीला आमचं पाणी पूर्ण सुकलेलं आहे, आता पाणी संपलेलं आहे पाणी नदीचं. आता जिथे थोडं असेल तिथलं पितात. आणि ह्या अजून पण इकडे जंगलामध्ये शेत आमचे राहतातच आहेत जंगलामध्ये, अजून झोपडं बांधत राहतात, ते पाणीसुद्धा इकडनेच पितात ह्या छोट्याशा विहिरामध्ये. ही प्रथा, पूर्वीची प्रथा अजून सुद्धा चालू आहे आमच्याकडे. पाणी ही बघू शकता, आमची नदी पूर्ण सुकलेली आहे. नदीला पाणीच नाही कुठे. एवढं मोठी नदी, नदीला पाणी नाही. आता ते पाणी पिण्यासाठी इकडे हे बघा, ह्याच्यामध्ये पाणी असेल. आता विहिरा उकरलेला आतमध्ये, तिथे पाणी असेल, तिथे प्यायला बघू. आता तुम्हाला दाखवतो ही नदी, नदीला काहीच पाणी नाही. बरं, बघू पाणी कसं आहे तरी. हो, बघू शकता, ही कुंपण केलेली आहे की बैल जायला नको त्याच्यामध्ये, माणसांना पाणी प्यायला लागतं, बैल जायला नको त्याच्यामध्ये, म्हणून कुंपण केलेलं आहे. ही कुंपण अशी बघा, हा त्याचा गेट आहे. काठी आहे ना, जंगलामध्ये करवंद खातो त्याची की टाकलेलं आहे. हा बघा रस्ता. आणि हे पाणी खूप थंड असतं, वाळू आहे आतमध्ये, वाळूच्या थंडगार पाणी. जाऊ उभे. हो, हे पूर्वी पाणी पिण्यासाठी आम्ही अजूनपर्यंत असंच पितो. विहिरीचं तिकडे पितात, बावीचं त्या टिशल टाकलेलं सुद्धा पाणी. पण इकडे शेतावरती आल्यानंतर इकडे कुठे विहीर नाही, पाणी प्यायला कुठे भेटत नाही, त्या टिशल वगैरे कुठून आणणार, म्हणून हे असं पाणी पितो बघा. आता हे छोटंसं बॉटलचे कापलेलं आहे म्हणून ह्याच्याने पिऊ शकतो, नाहीतर खाली वाकून आणि असं पाणी प्यायला लागतं ह्याच्यामधलं. तर हे पण हे पाणी असं आहे पण खूप छान आहे, टेस्टी पण लागतं आणि खूप गारसुद्धा असतं हे पाणी. बघा हे पाणी, वाह, खूप गारगार आणि छान, चवीला पण टेस्टी आहे पाणी हे. बघा, हे सर्व हेच पितात इकडे. आम्ही जंगलामध्ये शेतीमध्ये आलो की शेतावरती हेच पाणी पितो. पाणी प्यायचे इकडे ठेवतो. कुणी आलं जंगलामध्ये गेलं असेल शेतावरती, ते थकून आल्यावरती लाकडे घेऊन येतात, तर प्यायला हे इथेच येतात सर्व. बघा, उकरलेलं आहे ते छोटंसं आणि थंडगार पाणी. डोंगराच्या झाडं आहेत इकडे, झाडामुळे हे पाणी गारवा असतो ना, गारव्यामुळे पाणी थंडच असतं.
कुंपण बंद करून घेतो. कुठे चाललीस? तुला पण ताण लागली काय? बघा, पाणी प्यायला चालली माझी बायको होती.
कशाला? नाही, काय काही डब्बा.
आहे ना पाणी प्यायला बॉटल.
बॉटल संग आहे.
पाणी बघू शकता किती खूप छान आहे पाणी ही. काय कचरा नाही त्याच्यामध्ये. भारी चवीला पण छान गार गार पाणी लागतो. आणि जुन्या ह्या लेडीज बघा कशा हातावर पाणी पितात,
हो.
जी आमच्या गावची पद्धत आहे ती.
ना आमच्या मग रानात शेवगा लावलेला आहे, तिला शेंगा बघा लहान लहान भरपूर लागलेली आहे.
आणि रानामध्ये शेव शेव इकडे वस्ती राहते. ही बघा कोंबडी, बघा कोंबडी किती छान झालेली आहे शेतावरती. शेवगाच्या शेंगा सुद्धा लागलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा रानामध्ये लावलेला होता, त्याच्यामुळे बघू शकता आहे आमचं शेंगा लागलेल्या आहेत.
तर गाईज, गावाकडे बघू शकता तुम्ही, ह्या आम्ही जंगलात आलेलो होतो शेतावरती आणि सुकलेल्या फाट्या वगैरे आम्हाला स्वयंपाक बनवायसाठी आणि गरम पाणी वगैरे जेवण वगैरे बनवायला आम्ही जंगलामधून लाकडे घेऊन जातो. बघू शकता कशा पद्धतीने ह्या फाट्या सुकलेल्या लाकडं बांधलेले आहेत आणि ते डोक्यावर उचलून आता घरी घेऊन जात आहेत. आणि ह्या सुकलेल्या लाकडांचा वजन किती असेल माहिती आहे तुम्हाला? 40-45 किलो एवढा वजन असतो या फाट्यांचा. आणि एवढ्या साऱ्या ह्या फाट्या बांधलेल्या लाकडं ते डोक्यावर घेऊन आता मी घरी जाणार आहे. खूप लांब गावसुद्धा आहे, तरी तिकडे घेऊन जायला लागणार आम्हाला ह्या फाट्या सुकलेल्या. आणि बघा, बायकोने मला गोड गोड बोलून आणलं होतं शेतावरती, आता तिने माझ्याच डोक्यावरती सुकलेले लाकडं त्याचा भारा माझ्या डोक्यावरती देणार आहे माझ्या. म्हणून आपण बायकोच्या सोबत गेल्यावर काही ना काही काम लावणारच.
हर कामयाब पुरुष के पीछे एक महिला का हाथ होता है.
आणि मला काही सवय नसल्यामुळे डोक्यावरती टॉवेल दिलेला होता, ते खाली पडला आणि परत घडी करून माझ्या डोक्यावरती देत आहे. तर बायकांचा असाच रस्ता, ते गोड गोड बोलून येतात आणि काही ना काही काम लावतातच. आणि खूपच वजन भार आहे. तर बायको मला बोलत होती, घेणार की घेऊ मी, आणि मला बघून खूप हसत होती ती. तर मी बोललो ठीक आहे घेतो. जातो आता डोक्यावर घेऊन भारा, घरी चाललो आम्ही. ना आपल्या बायकोचं काम नाही ऐकला तर आपल्याला संध्याकाळी जेवायला देणार नाही ती, मग त्याच्यामुळे काय घ्यायलाच लागणार डोक्यावरती.
धनी शेतकरी माझा ह्यो ग दुनियेचा राजा. धनी शेतकरी माझा ह्यो ग दुनियेचा राजा. सोन मातीतून उगलय ग, सोन मातीतून उगलय ग. माझ्या शेताच्या सोन्यावर आज जग सार जगलय ग. माझ्या शेताच्या सोन्यावर आज जग सार जगलय ग.
अजून ही भात भाजी लाकडावरती करतो आणि फाटीवरती लाकडावरती केलेलं जेवण चवीदार असतं मस्त, म्हणून आम्ही लाकड. बायको बघा कशी हात हलवते ते, ही बायकांची मदत इकडून ना.
तो गाईस, मी आता खूप दमलेलो आहे आणि आता डोक्यावरचा भारा बायकोच्या डोक्यावरती दिलेला आहे. बघू आता आम्ही चाललो घरी. अजून तर खूप लांब जायचं आहे आम्हाला. थोडे दिलं आहे मी त्याच्या डोक्यावरती. सो गाईस, thank you. कसं वाटलं आमच्या शेताबद्दल थोडी माहिती? तो लाईक करा आमच्या व्हिडिओला.